नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक रामेश्वर साठे, राहणार पौडजिरा. तर आज आपण माझ्या तुरीच्या प्लॉटमध्ये आहे आणि मी या तुरीची शेंडे खुलणे थोडीशी लेट झाली होती. माझी एक ते चूक झाली कामाकामामध्ये, थोडंसं लक्ष नाही दिलं. तर जेव्हा हे तूर एवढी एवढी उंच होती तेव्हा शेंडे खुडणे गेली, तरी पण आज आपण याला ब्रांचिंग पाहू शकता पूर्ण. याला एकच स्प्रे झालेला आहे, 15 तारखेला केला होता मी याला स्प्रे इमामेक्टिन आणि आकारचा. तर यावरती अळी वगैरे काहीच नाही आणि आपण फ्लॉवरिंग जे आहे, फ्लॉवरिंग आणि हे बघू शकता तोर पूर्ण शेंडे खोडणीचा परिणाम. आपण माझा व्हिडिओ शेंडे खोडणीचा बघितलाच असेल, एक टाकलेला आहे मी आधी. आणि तुम्हाला या शेंडे खोडणीचा आणि ट्रीटमेंटचा जो फरक आहे तो आपला आहे गजानन ॲग्रोचा. तुम्ही पाहू शकता की गजानन ॲग्रोचं जे ट्रीटमेंट करतो आपण त्याचा काय फरक आहे. तर याआधी माझा आणखीन एक व्हिडिओ आपण बघितला असेल सोयाबीनवरचा. तर सोयाबीनवरती ज्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही हे सोयाबीन वखरून टाका आणि पुन्हा पेरा, तर त्या शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये त्यांना आज सोयाबीन सगळ्यांचे आलेले आहेत. हे आपण बघू शकता, सगळ्यांना सरासरी 3 ते 4ची लागलेली आहे झडती. तर मला त्या शेतात जे वखरून टाकायला सांगितलं होतं त्यात 6ची झडती लागली, 12 क्विंटल सोयाबीन झालेलं आहे मला. आणि जे मला सांगून टाकत होते की वखरून टाका आणि त्यांनी स्वतः 2-2 वेळा पेरलेला आहे, त्यांना 2 आणि 3 क्विंटलची झडती लागलेली आहे एकरी. तर हा जो फरक आहे हा आहे गजानन ॲग्रोचा. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही, आपण गजानन ॲग्रोचं मार्गदर्शन घ्या आणि आपल्या खर्चामध्ये बचत करून चांगलं उत्पन्न घ्या. कारण की जो अनुभव जो असतो तो विकत मिळत नाही, तुम्हाला स्वतः घ्यावा लागतो. त्यात पैसे खर्च तर सगळ्यांचेच होतात, पैसे मी बी खर्च करतो, तुम्ही करता, पण अनुभव जो असतो तो वेळ गेल्यावर काही फायदा नाही. तर म्हणून स्वतः अनुभव घेत बसण्यापेक्षा जे आम्ही सांगत आहे हे फक्त न सांगण्यावरून तुम्ही बघून घ्या, जो रिझल्ट आहे तुम्हाला दिसत आहे या बघण्यावरून तुम्ही विचार करा. आणि अजूनही वेळ गेले नाही, गजानन ॲग्रोची कास धरा आणि स्वतःच्या उत्पन्नात स्वतःहून फरक पहा. धन्यवाद.